संभाजीराजा संगमेश्वरावरती, त्या संगमेश्वराच्या शिवपिंडीवरती माझ्या राजानं अभिषेक घातला आणि त्या वाड्यामध्ये जाऊन माझा राजा प्रौढला गेला. बरं का, बसलेले रात्रीचं जेवण, शेवटचं जेवण जेवला माझा राजा. रात्री 1-2 वाजले आणि कळालं औरंग्याच्या सुलतानाच्या फौजांनी घेरा घातलाय, वाड्याला घेरा घातला गेलाय, अडकलो गेलो, दगा झाला, फटका झालाय. कोणीतरी आपली गुलामी करत असताना तिला चाकरी करायला गेला कोणीतरी बदमाश. कळाले काय करावं, दगा झालाय, फटका झालाय. संताजी होते, धनाजी होते आणि शंभूराजांबरोबर असणारे कवी कलशही होते. काही सैनिक आले आणि कवी कलशांना सांगू लागले, कवी चला जावं लागेल, दगा झालाय, फटका झालाय, सापडलो गेलो कवी आपण. कवी आज जर आपण गेलो नाही ना कवी, आज जर आपला राजा गेला नाही ना कवी, तर उद्या आपला राजा दिसेल की नाही माहिती नाही कवी. चला कवी, जावं लागेल कवी, निघावं लागेल. अरे कोणी सांगितलं औरंग्याला? कोणी खबर दिली? कोणी तो बदमाश. कवी जा ना कवी, तुम्हाला न्याते कवी, तुम्हाला न्याते. जा कवी, राजांना उठवा कवी, जा. कवी कलश रात्री 2 वाजता राजांपाशी गेले. राजांचे पाय दाबू लागले, पाय चेपू लागले. राजांना उठवण्याचा प्रयत्न करताय कवी कलश. राजा उठलं. राजा म्हटलं, कवी अरे वेडा झालास का बाबा? रात्रीचे 2 वाजत रे कवी. अरे माझे पाय दाबतोय. अरे मी घोड्यावरती फिरणारा राजा आहे कवी, मी हत्तीच्या अंबारात फिरणारा राजा आहे. अरे माझे कशाने पाय दुखणार आहेत कवी? हे कवी, अरे माझे पाय का दाबतोय आणि तेही आताच्या वक्ताला? राज निघावं म्हणतोय राज. ए कवी, अरे रात्रीचे 1 वाजलेत कवी, वेडा आहेस का? नाही नाही राज, मान्य करा ना राज, निघावं लागतंय ना राजा, आपल्याला निघावं लागतंय. कवी अरे रात्रीचे 2 वाजले, सकाळच्या वक्ताला निघूयात कवी. नाही ना राजा, करा ना मान्य राजा, निघावं लागेल ना आपल्याला राजा. कवी कलशाच्या तोंडातून शब्द फुटला गेला, राजा अडकलो गेलोय आपण, निघावं लागेल, जावं लागेल राजा, अडकलो गेलो. ए कवी, ए कवी, कसं काय बरं? कोणी त्या औरंगाला खबर दिली? कोण आहे तो बदमाश? राजा जाऊ द्या ना राजा, नका ना तुमच्या कानानं, नका ना तुमच्या कानानं ऐकू त्याचं नाव. नाही कवी, कळालं पाहिजे, उमजलं पाहिजे, समजलं पाहिजे. कवी कलश सांगा, कवी कलश कोण आहे तो बदमाश? कळायला पाहिजे मला त्याचं नाव. ऐका हिंदूंनो, अरे घेरा पडलाय हे ज्या वेळेस माझ्या राजाला कळालं ना बाप्पू, त्यावेळेस माझ्या राजाला काही वाटलं नाही. माझा राजा कवी कलशांना म्हणला, अरे तो औरंग्या काय करणार तो औरंग्या? हे कवी, अरे आदिलशाही, कुतुबशाही, निजामशाही, दंस, फ्रेंच, इंग्रज, अरे या सगळ्यांनी घेरा घातलाय मला, यांच्या मधोमध मी. परंतु आजपर्यंत कोणात हिंमत नाही झाली या संभाजी राजाला पकडायची, आणि कोणात होणार सुद्धा नाही. त्याला शंभू राजा म्हणतात कवी. नाही राजा, चला कवी, निघावं राजा, निघावं लागेल राजा, आपल्याला जावं लागेल. कवी अरे कोण आहे बाबा तो बदमाश? समजेल का, कळेल का? कवी कलश नाव सांगू लागले, राजा तुमचा सख्खा मेहुणा गणोजी शिर्के. अरे ज्या वेळेस नाव ऐकलं ना माझं राजा सांगताय, ए कवी नाही, नाही रे कवी, नाही नाही करणार गणोजी असा, तर नाही असा गणोजी नाही असा. कवी दुसरं नाव सांगा, कवी दुसरं नाव सांगा. राजा नाही राजा, तुमच्या सख्खा मेहुणा गणोजी शिर्केने सांगितलं. अरे कवी वेडा आहे का तू? माझ्या बायकोचा सख्खा भाऊ येतो.
राज जाऊ दे ना राजा, निघावं लागेल, चला ना राज. कसं बस कवी कलशांनी राजांना घोड्यावरती बसवलं. बसलेले राजांचा घोडा पुढे निघालाय, संताजी धनाजी पुढे निघालेत, राजांचा घोडा त्यांच्या पाठीमागे आहे, पाठीमागं कवी कलश. तेवढ्यात औरंग्याच्या फौजांनी घेरा घातला, सुलतानाच्या फौजांनी घेरा घातला. आले आले परछे आले, बाण आले, तलवारी आल्या. संताजी धनाजी निघून गेले. राजाने सांगितलं, जा रे बाबा जा, ह्यांचा काटोबा करून येतो मी, काळजी करू नका तुम्ही, मी आहे ना. थोडं सप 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 बाण आले. कवी कलशांच्या पाठीमध्ये बाण बसला. कवी कलश घोड्यावरून उलटून खाली पडले. राजांनी पाठीमागं पाहिलं, राजा पळत आलं. कवी कलशांना मांडीवरती घेतलं आणि कवी कलशांनी राजा म्हणू लागले, चला कवी जायचं आपल्याला, उठा कवी. कवी उठा, जाणार राजा, राजा माझी काळजी करू नका राजा, तुम्ही जा राजा, तुम्ही निश्चित जा राजा. नाही कवी, कवी हे माझ्या बाण मला शिकवलं नाही कवी, हे माझ्या आऊसाहेबांना मला शिकवलं नाही कवी, हे माझ्या शहाजी राजांनी मला शिकवलं नाही कवी, आपण सोबत जाऊ कवी. नाही राजा, राजा लाखो मेले तरी चालते राजा, पण लाखोचा पोशिंदा जाता कामा नाही राजा. चला ना, चला राजा, जाना तुम्ही राजा, जाना तुम्ही. नाही कवी सोबत जाऊया. तेवढ्यात औरंग्याच्या फौजांनी घेरा घातला बाबांनो. अरे तलवारी परची सगळं काही आलं. ए तलवारी निघाल्या, साखळदंड निघाले, अरे साखळदंड आले. ए गणोजी शिर्केने सांगितलं औरंग्याला, असं शंभूराजा गावणार नाही. माझ्या शंभूराजाने त्यांचे मावळे अख्खे थोपवले होते, अख्खे थोपवले होते. पण गणोजी शिर्केने सांगितलं शंभूराजांचे हात बांधा. साखळदंड आले, साखळदंड राजांच्या अंगावरती पडला. बसलेले ज्यावेळेस साखळदंड राजांच्या अंगावरती पडला ना, त्या साखळदंडाला टोचणारे पोचणारे तलवारीच्या पाती होत्या, धारदार अशा पाती होत्या. अरे साखळदंड राजांच्या अंगावरती पडल्यावरती त्या तलवारीच्या पाती सपकन माझ्या राजांच्या अंगामध्ये घुसायच्या आणि माझ्या राजाचा एकच आवाज यायचा, जगदंब जगदंब जगदंब. ए साखळदंड आवळण्यात आला. तसा साखळदंड आवळण्यात आला ना, तसे त्या तलवारीचे टोचणारे बोचणारे पाती माझ्या राजाच्या अंगात घुसायचे. एकच आवाज यायचा बाबांनो, आई जगदंब जगदंब जगदंब. हिंदूंचा राजा सापडला गेला रे, मोगलांच्या कैदेत गावला माझा राजा, गावला मोगलांच्या कैदेत गावला. हे उंटाच्या पायाला माझ्या राजाला बांधण्यात आला बाबा, उंटाच्या पायाला बांधलं. कोणीतरी यायचं, ती उंटाची शेपूट पिरगाळायचं. शेपूट पिरगाळल्याबरोबर तो उंट थया थया नाचायचा. टोचणाऱ्या पोचणाऱ्या तलवारीच्या पाती माझ्या राजाच्या अंगात घुसायच्या. एकच आवाज यायचा, जगदंब आई जगदंब. अरे अनंत असंख्य त्रास होत होता माझ्या राजाला. वरात काढली माझ्या हिंदूच्या राजाची. ए बघा रे हिंदूंनो, बघा, निघाली वरात, निघाली वरात निघाली हिंदूच्या राजाची. बघा रे बाबांनो, बघा. अरे कोणी कोणाच्या घरावरती उभं राहून पाहतंय, कोणी कोणाच्या दारामध्ये उभं राहून पाहतंय. राजाला औरंगेच्या महालामध्ये आणलं. औरंगेनं राजाला पाहिलं आणि औरंगे म्हटला, वा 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 वा, आखिर आहे काय दख्खन का चुवा सिकंजनी? क्यों शंभू, इस्लाम मंजूर है, होतोस का मुसलमान? माझ्या राजाने सांगितलं, कदापि शक्य नाही. ए प्राण सोडेल पण धर्म सोडणार नाही. अरे धर्म माझी भक्ती आहे, धर्म माझा प्राण आहे, धर्म माझी आस्था आहे. मरेल पण धर्म सोडणार नाही. ऐका हिंदूंनो, ऐका, माझ्या राजाने धर्म सोडला नाही ना, ते केवळ या आया बहिणीच्या कपाळावरचं कुंकू टिकून राहण्यासाठी. हे हे पुन्हा विचारलं, क्यों शंभू, इस्लाम मंजूर है, होतोस का मुसलमान? कदापि शक्य नाही. ए तुला जर धर्म प्यारा असेल, माझा धर्म मला प्यारा आहे. प्राण सोडेल पण धर्म सोडणार नाही. औरंग्या चिडला. औरंग्याने आदेश दिला, ए काट डालो उसकी जुबान, बहुत बोलती है. जीभ काटण्याचा संदेश आला, आदेश आला. चार हापसी पुढे आले, धारदार अशा तलवारी घेतल्या. पुन्हा विचारलं, होतोस का मुसलमान? पुन्हा सांगितलं, नाही होत मुसलमान. आदेश आला, काट डालो उसकी जुबान. अरे माझ्या शंभूराजांची जीभ काटण्याचा संदेश आला. जीभ काढायची होती माझ्या राजाची. हे अरे चार हापसी पुढे आले, माझ्या राजांचं तोंड उघडण्याचा प्रयत्न करताय. हे सिंहाच्या जबड्यात घालून हात मोजितो दात जात मराठ्याची. तो शंभू राजा होता. जबडा उघडला जात नव्हता, तोंड उघडलं जात नव्हतं माझ्या राजाचं. एक हपसी पुढे आला, हातोडा घेतला आणि सट मस्तकावरती वार केला. आई आवाज आला. सांडशी आतमध्ये गेली, सांडशीनं जीभ पकडली आणि बाबा एक वीज जीभ बाहेर काढली. किती? एक वीज जीभ बाहेर काढली. ए एक वीज जी बाहेर काढली बाबांनो, काय त्रास झाला असेल सांगा ना तुम्ही मला, काय त्रास झाला असेल? माझा शंभूराजा त्या जिभेकडे पाहतो आणि माझा शंभूराजा म्हणतोय, अरे या जिभेनं दूधभूषण ग्रंथ लिहिलाय आणि ही जीभ मला आज सोडून जाईल, निघाली ही जीभ मला सोडून निघाली. पुन्हा विचारलं, क्यों शंभूराजे, होतोस का मुसलमान, इस्लाम कबूल है क्या? माझ्या राजाने डोळ्यानं खुणवून सांगितलं, कदापि शक्य नाही. काट डाली उसकी जुबान. तलवार आली आणि सपवार झाला. सपवार झाल्याबरोबर तलवारी बरोबर जीभ अशी बाहेर उलटून पडली. अरे जसं मारुतीला आपण सिंदुराने मढवावं तसा माझा शंभूराजा रक्ताने मढला होता. अख्खा रक्त अंगावरून जात होतं. लाल बुंद माझा शंभूराजा झाला होता. अरे काय वेदना झाली असेल माझ्या शंभूराजाला, काय वेदना झाली असतील. रोज यायचं, रोज विचारायचं, होतोस का मुसलमान? रोज एक अवयव काढायचं. 39 दिवस माझ्या राजाचं एक एक अवयव काढण्यात आलं. दुसऱ्या दिवशी आला, पुन्हा विचारलं, क्यों शंभू, होतोस का मुसलमान? नाही, कदापि शक्य नाही. सांगितलं, एक काढून टाका रे त्याचे डोळे. लाल बुंद असं सळ्या केल्या बाबांनो, लाल बुंद सळ्या केल्या आणि शंभूराजांच्या डोळ्यासमोर सळ्या आल्या. माझा शंभूराजा विचार करत, अरे या डोळ्यांना हे स्वराज्य पाहिलंय, हे या डोळ्यांना पाहिले आऊसाहेबांना, या डोळ्यांना पाहिले छत्रपती शिवाजी राजांना, या डोळ्यांना पाहिले हे हिंदवी स्वराज्य, या डोळ्यांना पाहिले शहाजी राजांना. आज हे डोळे सुद्धा माझे मला सोडून निघाले. लाल बुंद सळ्या आल्या माझ्या राजांच्या डोळ्यासमोर, लाल बुंद सळ्या आल्या. माझ्या राजांचे डोळे लाल बुंद झाले आणि त्या चमचमत्या सळ्या माझ्या राजांच्या डोळ्यामध्ये खुपसल्या. अरे आपल्याला एवढंच भासलं, पण आपल्याला नको होतं रे बाबांनो. लाल बुंद सळ्या केल्या माझ्या राजाच्या डोळ्यात खुपसल्या. एकच आवाज आला, जगदंब जगदंब जगदंब. रोज यायचं. एक दिवशी असं सांडशीमध्ये कान धरायचा, असा पिरगळायचा, उपसायचा. दुसऱ्या दिवशी दुसरा कान काढायचा. रोज एक हात काढायचा, एक पाय काढायचा. 39 दिवस माझ्या राजाचा एक एक अवयव काढण्यात आला. बसलेले 39 दिवस एक एक अवयव काढण्यात आलं. अरे अशी सांडशी घ्यायची, अशा तलवारी घ्यायची, अशी बोट अशी वरच्या वर नख उपसायची. अरे कोंबडे जसे सोलतो ना तसे कातडं सोलायचं माझ्या शंभूराजाचं. कातडं सोडलं ना त्याच्यावरती मिठाचं पाणी वतायचं, त्याच्यावरती असं मीठ चोळायचं. असंख्य अनंत त्रास व्हायचे.
एकच आवाज यायचा, जगदंब जगदंब. एकच आवाज घुमायचा, जगदंब. आनंद त्रास होत होते. बसले. शेवटी एक एक अवयव काढून टाकण्यात आलं. शेवटचा दिवस उगवला बाबांनो, तो म्हणजे मृत्युंजय अमावस्या. मृत्युंजय अमावस्येचा दिवस उगवला. हे त्या दिवशी माझ्या राजाचं प्रत्येक ना प्रत्येक अवयव असं असं रस्त्यानं टाकण्यात आलं. हे गिदडांना कुत्र्यांना खाऊ घातलं आणि मृत्युंजय अमावस्येचा दिवस उगवला आणि त्या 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 हे त्याला भीमा इंद्रायणीच्या तीरावरती, त्या वडूच्या तीरावरती हे बाबांनो, माझ्या राजाचं ना एक एक अवयव टाकण्यात आलं. हे या हिंदूंचा राजा ना जाळायला सुद्धा सापडलं नव्हतं बाबांनो. तिथल्या काही लोकांनी ना एक एक अवयव गोळा केला, त्याला असं शिवणी शिवलं, सुईनं आणि दोऱ्यानं शिवलं आणि माझ्या राजाला आरवी जाळ दिला. ए माझ्या शिवबाचा छावा निघून गेला. ए या धर्मासाठी गेला, या आया बहिणींच्या कपाळावरच कुंकू टिकून ठेवण्यासाठी गेला. ए मरण पत्करला माझ्या राजानं, पण माझ्या राजानं धर्म सोडला नाही बाबांनो. अरे या मुलांना सांगणं असेल, ए हिंदूंनो, अरे माझा राजा तुम्हाला कळला पाहिजे. अरे माझ्या राजाचा अभिमान स्वाभिमान तुमच्या मनामध्ये पाहिजे. हे धर्माबद्दलचा अभिमान माझे स्वाभिमान पाहिजे. ह्या तरुण मुलींना मला सांगणं असेल, ताईंनो, आपल्या राजाचा स्वाभिमान बाळगा, आपल्या हिंदू धर्माचा स्वाभिमान बाळगा. हे आपला धर्म सोडून दुसरा धर्म जाऊ नका. ज्या दिवशी बापू, ज्या दिवशी यामध्ये लेकी दुसऱ्या धर्मात जातील ना, त्या दिवशी यांची हाडं आपल्याला कुठल्या कपाटात सापडतील, कुठल्या पेटीत सापडतील, कुठल्या फ्रीजमध्ये सापडतील ना, ते तुम्ही आम्ही सुद्धा सुद्धा सांगू शकत नाही. हे त्या दिवशी या लेकीबाईंवरती लव जिहाद असे प्रकरण घडतील बाबा, लव जिहाद असे प्रकरण घडतील. तुम्ही कधी पाहिले का? हे हिंदूंचा मुलगा आहे, दुसऱ्या धर्माची मुलगी लव जिहाद झाले, पाहिले का? का त्यांना त्यांच्या धर्माचा अभिमान स्वाभिमान आहे. हे आता फॅशन झाली आहे, आपल्या लेकीबाईंच्या डोक्यावरती ओढणी सुद्धा आहे नाही.
अरे आपल्या आईवडिलांचं कर्तव्य आहे. तुम्हाला वाटत असेल ना आपल्या लेकीबाईनं चांगलं राहावं, चांगलं जगावं, वळण लावणं हे आपल्या आईवडिलांच्या हातामध्ये. म्हणून सांगते माय बाप, प्रत्येक आई वडिलांना आपल्या मुलांना ज्ञानोबा तुकोबा शिकवला पाहिजे. प्रत्येक आई वडिलांना आपल्या मुलांना कृष्ण शिकवला पाहिजे. प्रत्येक आई वडिलांना आपल्या मुलांना राम शिकवला पाहिजे. नव्हे नव्हे, प्रत्येक आई वडिलांना आपल्या मुलांना धर्म शिकवला पाहिजे. अरे त्यांना त्यांच्या धर्माचा अभिमान आहे. या गादीवरून स्पष्टपणे सांगेल बापू, गाडी वॉशिंग सेंटरला घेऊन गेलो होतो आम्ही. त्या ठिकाणी दुसऱ्या धर्माचा मुलगा होता. त्याची वेळ झाली होती त्यांच्या नमाज पडण्याची. त्या लेकरांना गाडी त्या ठिकाणी सोडली आणि नमाज पडण्याकरता गेला. अरे आज कित्येक मुलं हिंदूंची रोज आपल्या हातामध्ये हनुमान चालीसा घेतात. कित्येक मुलं वाचतात. कोणी हरिपाठ घेतात का? नाही घेत. अरे ते धर्माला बघा, अरे त्यांच्या डोक्यावरती टोपी असल्याशिवाय ते बाहेर पडत नाहीत. हे आपला निमा किमान गंध तरी कपाळावरती असू द्या, गंध तरी कपाळावरती असू द्या. कारण माय बाप, अरे तो औरंग सुद्धा झुकला होता. आज कोण बाबा, मध्यंतरी तो पुष्पा 2 नावाचा पिक्चर येऊन गेलाय आणि तो झुकेगा नहीं साला डायलॉग ऐकल्यानंतर आमच्या ह्या युवा मुलांना बरे वाटायला लागले. तो पुष्पा ह्या लेकरांचा आदर्श की नाही मला माहिती नाही, परंतु ऐका, अरे वयाच्या 32व्या वर्षी डोक्याच्या केसापासून पायाच्या नखापर्यंत डोळ्यातले एक एक बुबुळ काढून या मातीला रक्ताचा अभिषेक घातला ना, आणि त्या औरंग्यापुढे उभारून झुकेगा नहीं साला म्हणत त्या औरंगाला स्वतःची अवकात दाखवली ना, तो सर्जा संभाजी राजा तुमचा आमचा आदर्श असला पाहिजे. अरे त्या औरंगाला सुद्धा बोलावं लागलं होतं, ए हिंदूंनो, त्या औरंगाला सुद्धा म्हणावं लागलं होतं, ए खुदा, अरे संभा किस मिट्टी का बना है, हार मानने को तैयार नहीं, काश काश ऐसा शेर मुझे भी मिल जाता. कोणी म्हणावं? त्या औरंगानं म्हणावं. म्हणून माईबाप, आपल्या धर्माबद्दलचा आपल्याला अभिमान स्वाभिमान पाहिजे. तसेच झाली कीर्तनरूपी सेवा.